डॉक्टर गणेश दानी आणि डॉक्टर अनघा दानी मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने लोणंदपाडली येथे वारकऱ्यांची आरोग्य सेवा व जेवणाची व्यवस्था संपन्न. संत श्रेष्ठ श्री संत महामुनी महाराज दिंडी नंबर 146 यांच्या पालखीचे लोणंद येथून प्रस्थान झाले. यावेळी मोफत जेवण, औषधोपचार शिबिर दिले. हे शिबिर डॉक्टर गणेश दानी सर व अनघा दानी मॅडम यांच्या संयुक्त विद्यमाने पार पाडले. यावेळी वारीत आलेल्या सर्व भाविक भक्तांच्यासाठी मोफत चहा, फळे, पाणी बॉटल, जेवण, डाळ भात, भाजी, पुरी, स्वीट वाटप करण्यात आले. यावेळी लोणंद पाडली संत श्रेष्ठ श्री महामुनी महाराज दिंडी नंबर 146 याच्या रथाचे जगी स्वागत करण्यात आले. हे कार्य व सेवा दानी कुटुंब गेली 25 वर्षे करत आहे. यावेळी दानी कुटुंबांनी 300 ते 350 लोकांची जेवणाची सोय केली. यावेळी डॉ अनिलराजे निबालकर साहेब उपस्थित होते. गावातील महिला मंडळ यांनी लेझिम खेळून आनंदोत्सव साजरा केला व शाळकरी मुलांनी वारकरी पोशाख परिधान करून दिंडीचे स्वागत केले. यावेळी सर्व टाळकरी, माळकरी, वारकरी उपस्थित होते.